Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धन करण्याचं काम पुरातत्व विभागामार्फत सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल गाभाऱ्यात आणि श्री रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचं काम प्राधान्यानं पूर्ण करण्यात आलंय. यामध्ये श्री विठ्ठल गाभारा येथील लाकडी मेघडंबरी चांदीनं घडवून बसवण्यात आली असून रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवण्याचं काम सुरू आहे. या मेघडंबरीस नांदेड येथील दानशूर भाविक सुमित गणपतराव मोरगे, नांदेड यांनी 2 कोटी 45 लाखांची चांदी अर्पण केली असल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. सदरच्या दोन्ही मेघडंबरी मंदिर समितीस प्राप्त झाल्या असून मेघडंबरीचे पूजन मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते करून श्री विठ्ठल गाभाऱ्यात बसवण्यात आली आहे आणि श्री रुक्मिणी गाभाऱ्यात बसवण्याचं काम सुरू आहे. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नळगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्त पारायण शिवाजीराव मोरे, सल्लागार परिषद सदस्य अनिल अत्रे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, हरिभक्त पारायण विष्णू महाराज कबीर, विभाग प्रमुख संजय कोकीळ, ज्ञानेश्वर कुलकर्णी, अतुल बक्षी, देणगीदार सुमित मोरगे आणि इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. श्री संत कबीर महाराज मठ आणि फडाकडून मंदिर समितीस दोन लाकडी मेघडंबरी सेवाभावी तत्वावर मोफत मिळाल्या होत्या. या दोन्ही मेघडंबरीस सुमारे 2 कोटी 45 लाखांची चांदी नांदेड येथील दानशूर भाविक सुमित मोरगे यांनी बसवून दिली. त्यासाठी श्री विठ्ठल गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे 135 किलो आणि श्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे 90 किलो चांदीचा वापर करण्यात आला असून मेघडंबरीला चांदीपासून सुबक नक्षीकाम करण्यात आलंय. सदर चांदीचा पत्रा 16 ते 26 गेजचा असून सदरचं काम जांगीड सिल्वर वर्क्स, पुणे यांनी केलंय. त्यासाठी 13 कारागिरांनी 25 दिवसात काम पूर्ण केलंय. याशिवाय सदरच्या दोन्ही लाकडी मेघडंबरी तेजस फर्निचर, पंढरपूर येथील अमोल सुतार, बाळू सुतार, पांडुरंग लोंढे या कारागिरांना तयार केल्या होत्या. त्यासाठी देवरुख, जिल्हा रत्नागिरी येथील 3 ते 4 वर्षांपूर्वीच्या सागवानी लाकडाचा वापर केला असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलंय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.